तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका kartik chikhalekar. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. आणि आज आहे गणपतीचा नववा दिवस, जो की शेवटचा दिवस आहे. आणि आज आमचा जागरण पण आहे आणि आम आम्ही जाणार आता तर मेघराज नाना त्यांची तर तिथं पण जाणार आणि दुसरीकडे पण भिंगाडीला जायचं आहे, तिथं पण जाईन. आणि आमच्या नानाचे मित्र आले, बघू शकता, किरण नाना आणि आर्या नाना आणि रोशन नाना आले, बघू शकता.
आजा.
तर फ्रेंड्स, आता मी आरती करतो आणि मला मला भेटची सुरुवात मी आमच्या गप- गणपती बाप्पाच्या पायाकडून पायापडून करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. फ्रेंड्स, असे गणपती असले ना मा- लय मजा येते घरात आणि एवढा हसायला येतं ना, म्हणजे आम्ही रात्री पत्ती पण खेळतो ना, राज अं, एक दोन वाजेस तर खेळतो पत्ती. आणि तर फ्रेंड्स, मी आज शाळेला पण सुट्टी घेतली, कारण की ब्लॉग काढायचा आणि किती दिवस माझे ब्लॉग ना आले, म्हणून मी आज शाळेला पण सुट्टी घेतली. तर चला फ्रेंड्स, आता आरती घेऊया. तर फ्रेंड्स, आमच्या पप्पाचे आहे ना कंपनीतले मित्र आलेत आणि दोन दिवस आता पाहुणे चालूच राहतील, म्हणजे की उद्या पण येणार आहेत आरती. तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. आणि आज आज जागरण पण आहे, जागरणाचं पण दाखवेन तुम्हाला. तर फ्रेंड्स, आता मी तर पहिले काकांसोबत भेटतो.
Okay, thank you. Ganpati Bappa Morya.
आता फ्रेंड्स, सर्वांना मिळलो. आता मी तुम्हाला आहे ना नंतर भेटतो. आम्ही फ्रेंड्स, आमची केलोण्याची मावशी पण आली आणि काय आमची तर आज बनवणार आहेत ना, मी तुम्हाला दाखवतो. त्याला फ्रेंड्स दाखवतो, पुरणपोळ्या वगैरे बनवत आहेत. इकडे असे चिल्ली विल्ली बनवणार आहेत, बघू शकता भाकरी बनवल्या आहेत, चिल्ली, कांदा बिंदा कापत होते आत्ताच. तर आणि इथे आमची आई भाकरी बनवत आहे, बघू शकता. जर तुम्हाला भाकरीची ऑर्डर लागलीच असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला नंतर देतो. आणि आमची मा आत्या बघू शकता पुरणपोळ्या, आई हे सोलत आहे, लसूण सोलत आहे. आणि मावशी आमची केलवण्याची मावशी आले, ती पण काम करते. आता
त्यांना डिस्टर्ब नाही करायचा. तर तुम्हाला फ्रेंड आता मी नंतरच भेटतो. काय काय बनवणार आहे मी काय काय खाणार आहे, मला लय आवडते. आणि घरी दीपाली दीदी आता हे गप्पा
चिल्ली, सोयाबीन चिल्ली.
चिल्ली चिल्ली बनवणार आहे, सोयाबीन चिल्ली. तर आता सोयाबीन चिल्लीचा कापाचा चालू आहे, आता कापेल. आणि मग रायदादा बघू शकता, रायदादाने आमच्या फाउंडेशन लावलंय,
जसं थापून थापून पावडर लावले फ्रेंड्स, बघू शकता रायदादाने पत्रामध्ये
पत्रवाडी. आणि पप्पा खाताय आता. आणि पप्पांच्या मित्रांना आता नाश्ता दिलता, ते पण खाल्लेला आहे. आणि मामा बघू शकता. आणि मॅच चालू आहे आपली ऑस्ट्रेलियाची आणि आपली चालू आहे. जिंकू आपण ऑस्ट्रेलिया, <laughs> आपणच जिंकू. काम करू यांचा काम कडे पण काम. बघूया आता, आता ऑस्ट्रेलियाचा बॉलर आलाय.
हे कोण आहे? घरा घरा पान. आणि फ्रेंड्स बॅटिंगला बघू शकता तुम्ही, बॉल बघा एक मस्त पैकी. ग्रीन आहे ना तो बॉल. ला कसली खेळतं ते.
फ्रेंड्स आमच्या बाप्पाच्या गावातले मित्र अं, Rishikesh नाना आणि भाई नाना आले.
So cool how our game changes That where you remember the player you beat, but at times fast bowlers scared you with pace. And now the fast bowler's rescue ball is the slow one.
कधी पाहिजे तेव्हा घ्या, पाहिजे असली तर सांगा, ते देतो लगेच.
First solo I remember Ganguly, Simon McDonald and Steve Waugh in the nineteen eighty-seven World Cup.
friends आपल्याला आहे ना कधी भांडणं करून राहायचं नसतो, नीट राहायचं असतं. तुम्हाला सांगते हा, रागवू नका. तर फ्रेंड्स आता मी चाललो मेघराज नाना त्यांचे, तर चला फ्रेंड्स जाऊया.
तर फ्रेंड्स आता आम्ही चाललो मेघराज नाना यांच्या इथं. त्यांचा पण गणपती बाप्पा असा आहे, तुम्हाला दाखवतो. त्यांचा पण दहा दिवसाचा गणपती आहे, अं, म्हणून आम्ही आता चाललो, कारण की आम्हाला टाइमच नाही भेटला ना, दुसरीकडे पण जायचं होतं, म्हणून तर आम्ही गेलो नाही मेघराज नाना यांच्या इथं. तर आता तर चाललोय आम्ही.
घरी पाहुणे होती.
आणि आमच्या घरी पण पाहुणी पण होती आज. आणि पियुष दादा बघू शकता इथे, पियुष दादा बघू शकता फ्रेंड्स. ते ट्युशनमधून आले आता वाटते. आणि आता फ्रेंड्स आता आता मी गावात चाललो. फ्रेंड्स बघू शकता आता आमचं गाव. हा ते तिकडे ठिकाण आहे समोर बघू शकता. आणि आम्ही पहिले आमची पहिल्याची बिल्डिंग इथे लय भारी मजा यायची यार मामाला, असं म्हणजे लय मजा यायची. आणि तिकडे जुगार पण मोठा बसायचा ना, आम्हाला जास्त जागा पण नाही आमच्या त्या घरी, नाही तर मग आम्हाला मोठा करायला भेटला असता मखर घराचा. हा तर फ्रेंड्स आता चला जाऊ मेघराज नाना यांच्या.
फ्रेंड्स आता आम्ही अं, आमची स्कूटी पार्क केली आणि आता थोड्याच अंतरात त्यांचं घर आहे बघा.
पहिल्यांदा
आम्ही किती वेळा आलो. फ्रेंड्स आमचा नील बघू शकता, यश दादा बघू शकता इथे, आणि नील नील पण आतमध्ये आहे. नक्षी दादा, मेघराज नाना बघू शकता आमचे. तुम्हाला बोललं होतं ना आम्ही मेघराज नाना त्यांच्या चाललोय, आता आलेलं आहे मेघराज नाना त्यांच्या घर. तर फ्रेंड्स आता मी दर्शन घेऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो.
आला भाऊ का?
यो युट्यूबर का? अच्छा.
या राष्ट्रवादी अंदाज
फ्रेंड्स आम्हाला नाश्ता दिला बघू शकता
शहाऐंशी बघा
अरे काय नाश्ता दिला, अरे काय.
आणि आमचे बाबा बघू शकता. तर फ्रेंड्स आता पप्पाच्या पाया पण पडून झालाय आणि नाश्ता पण केला. आता मी सर्वांना भेटतो आणि मग जातो राजू बाबा त्यांच्या इथं. बाय नील, बाय काका, बाय बाबा, बाय नाच दादा, बाय बाबा,
बाय बाय बाय
Bye bye.
Bye दादा, बाय दीदी, बाय नाना, बाय दीदी, बाय आई, बाय बाय.
आता बाबांच्या बरोबर फोटो काढताना बाबा आले कपडे घालून.
बाय. आता फ्रेंड्स आता सर्वांना भेटला, आता मी जातो राजू बाबा संचिता. फ्रेंड्स आता राजू बाबा त्यांचा घर पण आलेला आहे. ई फ्रेंड्स गुलमुलू चुमू. फ्रेंड्स आता मी दर्शन घेऊन घेतो.
फ्रेंड्स आता तुम्हाला
मी यांचं डेकोरेशन दाखवतो फ्रेंड्स आणि त्यांचा बाप्पा बघू शकता.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
<laughs> ए बालक मार्कंडे, तुझ्या मृत्यूची वेळ अटळ आहे. माझ्या मृत्यूचा फास या क्षणी तुझे प्राण हरून घेणार. या प्रार्थनेचा आणि भक्तीचा काही अर्थ नाही काळाच्या समोर. चल उठ आणि चल माझ्यासोबत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मृत्यूच्या देवतेचा असा अपमान, याचे परिणाम वाईट होतील. जेव्हा मृत्यू समक्ष येतो तेव्हा मी कोणाचेच ऐकत नाही. माझ्या या यमफासापासून तुला कोणच वाचवू शकत नाही.
तुम्ही तुमचे कर्तव्य पूर्ण करा. मला माझ्या महादेवावर
यमराज, निष्ठापूर्वक शिव आराधना करणाऱ्या बालक मार्कंड्यावर फास टाकण्याचा तुझा साहस कसा झाला? ते पण त्याने मला शरण केले असताना. महादेव, मी काळ आहे, माझं काम मला करू द्या. तुम्ही माझ्या कामात अडथळा आणू नका. यमराज, तू काळ आहे तर मी महाकाळ आहे हे विसरू नकोस. जो जीव आत्मा आपला जीव माझ्यात समर्पित करतो तो माझा प्रिय असतो, हे तुला सांगायची गरज नाहीये. हे महादेवा, या तुमच्या दासाला माफ करा, माझी चूक झाली.
फ्रेंड्स आता दर्शन झालेलं आहे आणि आता डेकोरेशन पण दाखवलं. आता आम्हाला नाश्ता आलाय बघू शकता आणि थंडाची बॉटली पण दिली. तर फ्रेंड्स आम्ही पाया बिया पडले.
आणि नाश्ता पण खाल्ला. आता मी सर्वांना भेटतो आणि मग जातो घरी. बाय विनीत दादा. बाय बाय दादा. बाय. मला नको देऊ. बाय दीदी.
हा टाकतो.
बाय दादा. बाय बाबा. बाय बाय दीदी. Bye bye.
आणि का पूजा होता त्यांना मायकर.
चला फ्रेंड्स, आता जाऊया घरी.
फ्रेंड्स आता मी मेघराज नाना त्यांच्यातनं पण आलो आणि राजू बाबा त्यांच्यातनं पण आलो. तुम्हाला त्यांचं डेकोरेशन दाखवलं मी आणि यंदा आम्ही काय बनवलं तुम्हाला दाखवतो. माझा फेवरेट येतो. त्या वर्षी तर आम्ही पावभाजी बनवलेली, या वर्षी आता आम्ही मिसल पाव बनवले, दाखवतो जरा.
आणि म्हणे पूजेची तयारी झाली आहे.
आम्ही काय ते स्पेशल आमच्या मावशीने बनवले. फ्रेंड्स, ही आहे बटाट्याची उसल, ती आम्हाला टाकायची याच्यात, म्हणजे आम्ही टाकून खाऊ ती. आणि फ्रेंड्स, आमच्या आईने आमच्या आईने मदत केली मावशीला, मम्मीने मदत केली आणि आत्याने पण केली. तुम्हाला दाखवतो इकडे जरा तयारी चालू आहे आणि मावशी बघू शकता इथे. तर फ्रेंड्स तुम्हाला आता नंतर दाखवतो, कारण की रेडीमेड चालू आहे ना तिकडे, मग नंतर दाखवतो ना तुम्हाला. तर फ्रेंड्स आता माझी मला असं एवढी आवड होते ना का मिसल पाव खायला लय आवडते मला, आणि ती पण आवडली मला, म्हणजे पावभाजी बनवली ना ती पण आवडली. आमच्या पप्पांनी बनवलेले तर मला आवडेलच ना. आमचे पप्पा जसे काही कुकिंग कुकिंग आहेत, म्हणजे ओ एन जी सीला कामाला जातात ते, कुकिंग आहेत, ते लय भारी बनवतात सर्व. तुम्हाला काय ऑर्डर लागली असेल तर द्या, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला. तर फ्रेंड्स आता बघू शकता आमच्या इथे जुगार बसलाय, मी थोड्याच वेळात बसीन. फ्रेंड्स बघू शकता रायगडाचे मित्र वगैरे आले जुगार खेळायला, मी पण बसीन थोड्या वेळातच. आणि गुजा आरती पण आली, बघू शकता आमच्या गुजा आत्याला आरती आवडते ना म्हणून बोलवली आहे. आणि आता थोड्या वेळातच आम्ही आरती घेणार आहोत बारा वाजताची, म्हणून तर उद्या आम्हाला गणपती पण काढायचंय. मला रडायला येतोय कारण की उद्या विसर्जन आहे गणपती बाप्पाचा. यार कंटाळा कंटाळाचा दिवस आहे उद्या, कारण की मला एकवीस दिवसाचा गणपती पाहिजे. आम्ही आमचं दुसरा नवीन घर झाला ना तर आम्ही करणारच आहोत ते एकवीस दिवसाचा गणपती, कसली मजा येईल. आणि रात्रीतील आरस आरस यांचा पण असतो ना, विसर्जन असतो पाच दिवस पाच दिवसानंतर विसर्जन होतं. मग ते आमच्या इथे येतात, त्यांची म्हणजे आम्ही कधी पण जागरणाला काय काय बनवतोच, वडापाव नाही तर काय पण असतोच आमचा. पण मी तुम्हाला तेव्हा ब्लॉग काढणार, मी पहिले नव्हतं काढत, आत्ता आत्ता मी ब्लॉगर झाले. आता आम्ही आरती करणार आहोत गणपती बाप्पाची, तर चला फ्रेंड्स आता आरती करूया.
फ्रेंड्स आमच्या बाप्पाचे मित्र आलेत, बघू शकता आमचे निलेश नाना आणि विकास नाना आलेत, विशाल नाना आलेत. आणि आम्ही त्यांना नाश्ता दिलाय स्पेशल, तुम्हाला माहितीच असेल, मिसल पाव
पावभाजी आणि सांगा.
आणि शेंगा. आणि फ्रेंड्स तर आता यांना खाऊ दे, आपण डिस्टर्ब नाही करायचा.
आता खाऊ का?
खावा आता, खावा सर्वांनी खावा. मी आणि नाचणार पण आहोत, तर तुम्हाला दाखवतोच मी पुढं, तुम्ही बघा कंटिन्यू राहा या ब्लॉगमध्ये. तर चला फ्रेंड्स आता तुम्हाला दाखवतो आम्ही नाचता बिस्ताना. तर फ्रेंड्स आता मी खातो माझी फेवरेट मिसल पाव, तुम्ही पण या खायला. कसली भारी लागते. मावशीला सांगायला लागेल आता, ऑर्डर द्यायला लागेल. मावशी मावशी कुठे आहे? हा बोल. मस्त बनवले. ओके. फ्रेंड्स लय आवडले मला. आता हे सर्व पण खाता येत आता. तर फ्रेंड्स आता आमची इथं आम्ही नाचणार आहोत. आता मी पत्ती पण खेळणार आहे आणि हे लोक रेडी पण झालेले आहेत. बघूया आता दीदी आमची. हाय. आणि तिकडे पण अर्धी चालू आहे, चालू आहे. तुम्हाला दाखवतो कशी तयारी करतात आमच्या इकडं. तुम्हाला दाखवतो लुगडा बिगडा नेसता येईल, बघा शकता तुम्ही. आणि दीपिका दीपाली दीदी, दीपिका फ्रेंड्स आमची दीपाली दीदी. आणि फ्रेंड्स आता आता म्हणजे मी हे पण घालली. आता सर्व खाऊन झालं, आता नाचतो आम्ही जरा, पत्ती येतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो. तर चला फ्रेंड्स नंतर भेटतो, चला.
नाव मी घेते नावात एवढं काय, नाव मी घेते नावात एवढं काय.
आम्ही घेते नावच एवढं काय.
अहो आमचे आहेत ऑलरेडी फेमस मयूर नाईक नाव, माहिती नाही काय?
तर फ्रेंड्स, आम्ही आज लय मजा केली, खूप खाल्लं. तुम्हाला आमच्या बाप्पाचे मित्र पण दाखवले आणि मी नी कपडे पण चेंज केले, ते मला पोरींचा लुक दाखवला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच चेंज करते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.